महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर दिनांक 26 जुलै रोजी दुपारच्या दरम्यान थरारक दृश्य पाहायला मिळालं. खोपोलीजवळील बोरघाटातील बोगद्यात तब्बल 12 ते 15 वाहनांची साखळी धडक झाल्यानं अफरातफरी माजली आहे. ट्रक आणि अनेक चारचाकी वाहनांचा झालेल्या या अपघातामुळे आडोशी बोगद्याचा परिसर अक्षरशः हादरलाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार उतारावर 16 चाकी अशा महाकाय कंटेनर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्यानं प्रथम एका कारला ठोकर दिली. या गाडीत असलेले सहा प्रवासी जखमी झालेत. त्यानंतर नियंत्रण गमावलेला कंटेनर पुढील अनेक वाहनांना उडवत गेला. त्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. धुकं, मुसळधार पाऊस, उतरणीचा रस्ता आणि वेगात धावणारी वाहनं ही सर्व कारणं अपघातास कारण ठरली आहेत. सुरुवातीला काही समजायच्या आतच एका मागोमाग एक वाहनं एकमेकांवर आदळत गेली. बोगद्याच्या अंधाऱ्या आणि घसरणीच्या मार्गावर ही धडक इतकी जोरदार होती की काही वाहनांचे अक्षरशः चिंधड्या उडाल्यात. अपघातग्रस्त वाहनांमध्ये ट्रक, एसयूव्ही आणि काही छोट्या कारचा समावेश आहे. यामध्ये अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळते. जखमींना तात्काळ मदत मिळाली असून त्यांना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, रुग्णवाहिका, देवदूत यंत्रणा आणि हेल्प फाउंडेशनचे स्वयंसेवक घटनास्थळी धावून आलेत. गंभीर जखमींना तात्काळ खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात आणि खासगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. या भीषण अपघातामुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बोगद्यात अद्याप काही वाहनं अडकलेली असल्याची शक्यता आहे, त्यामुळे मदत कार्य सुरू आहे. शनिवार आणि रविवार सुट्टीचा दिवस असल्याने या मार्गावर प्रचंड ट्रॅफिक झालेली पाहायला मिळते. या घटनेमुळे पुन्हा एकदा एक्सप्रेस वेवरील वाहतूक सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. बोगद्यातील सीसीटीव्ही फुटेज आणि प्रत्यक्षदर्शींच्या जबाबाद्वारे अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. अपघातास कारण ठरलेल्या कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची सखोल चौकशी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.